असा राग येतो ना मेल्याचा जोशीबाई.
नाहीतर काय, आपण आपलं घरचं आटपून मर मर करत इकडे यायचं आणि हा टोणगा कधी येणार?
हो ना, 12 काय 12:30 काय, कधीतरी वेळेवर आलाय का?
आपल्याला मात्र 10च्या ठोक्याला इथे यायचं.
बरं, उशिरा बसून काम करेल तर तेही नाही.
हम्म.
5 वाजले की बॅग उचलला निघाला.
हो, पण मला कळत नाही मॅडमला कसं चालतंय हे सगळं.
त्या तरी काय करतील? जनरल मॅनेजरचा भाचा ना, पार वरपर्यंत वशिला.
आणि काय तर लेट येण्याची कारणं नुसती जिभेवरच असतात. मॅडमने विचारलं की खोटं, कारण आपलं तयार.
आपल्याला जमत नाही ना ते.
हो, अगं पण मॅडम ना खरंच चांगले आहेत. अगं कधी कोणाला ओरडत नाही, कोणावर रागवत नाही, लेट लेट बसून काम करत असतात.
त्याचाच फायदा घेतो सरंजामे. सरंजामशाही चालली त्याची, कधी या कधी जा.
आणि नाटकं तरी किती मेल्याची, असं वाटतं संकटाचा सगळा डोंगर ह्याच्याच डोक्यावर आहे.
आणि एवढ्या सगळ्या संकटावर मात करून ऑफिसला आलाय.
नाहीतर काय.
गोगले मॅडम, आजच्या आज लेटर डिस्पॅच करायचे. मॅडमनी बोलले अर्जंट आहे, या.
हो करते. काय गली ना, नटसम्राट काय करतात आत?
नटसम्राट? अच्छा, ते सरंजामे.
आज काय कारण सांगितलं उशिरा येण्याचं?
काय माहीत, कॅबिनमध्ये उदास बसलेत.
उदास. ऐकलं का जोशीबाई? उदासपणे.
ऐकलं?
अहो सरंजामे, असे उदास नका बसून राहू, असं बघवत नाही तुम्हाला.
अहो काय करू, सगळा मूडच गेलाय माझा सकाळपासून.
काय झालंय मूड बीड जायला एकदम?
भांडण आणि काय.
सकाळी सकाळी कोणाशी भांडून आलात?
अहो कोणाशी काय, बायकोशी. अहो म्हणजे तीच भांडत होती, मी आपला बिचारा ऐकत होतो.
खूपच भांडकुदळ बाई दिसते तुमची बायको.
नाहीतर काय, अहो तिला काही कारणच लागत नाही भांडायला.
असं काय, काहीतरी कारण झालं असणारच ना?
काही नाही हो, तिने मला सकाळी उठवलं तेव्हा मी गाढ झोपेत होतो.
हं.
तिला मी फक्त एवढंच म्हणालो की मला थोडा वेळ झोपू दे मधुरा, तर लागली भांडायला. अहो 1 तास भांडत होती. अहो म्हणून तर ऑफिसला यायला उशीर झाला मला.
कमाल आहे हा तुमच्या मिसेसची. मला जरा वेळ झोपू दे म्हटल्यावर एवढं भांडायचं
असं नाही हो, मी तिला म्हटलं ना थोडा वेळ मला झोपू दे मधुरा, म्हणून भडकली.
म्हणजे काय? माझ्या नाही लक्षात आलं.
अहो ते शेवटी मी मधुरा म्हटलं ना, अहो म्हणून तर भडकली.
म्हणजे काय हो, बायकोचं नाव सुद्धा घ्यायचं नाही, त्यात एवढं भांडायचं, हे अतिच झालं.
नाही हो, बायकोचं नाव घ्यायला काहीच हरकत नाही.
मग त्या चिडल्या का एवढ्या मधुरा म्हटल्यावर?
अहो तिचं नाव मधुरा नाही, सुनीता आहे. मधुरा आमची शेजारीण.
काय?
हो.
Get out, out, get out.